समृद्ध शेतकरी, समतोल पर्यावरण आणि निरोगी ग्राहक हे ध्येय घेऊन चंद्रपूर जिल्ह्यातील काही उच्च शिक्षित तरुण शेतीकडे वळले आणि कृषक स्वराज ही शेतकरी उत्पादक संस्था सुरू केली. राजुरा तालुक्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना संघटित करून त्यांना व्यावसायिकदृष्ट्या बळकटी मिळावी यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू झाला. मुख्यतः मिरचीचं उत्पादन करून ही संस्था वर्षाला करोडोंचा व्यवसाय करत आहे.
आम्ही ज्या भागामधून येतो राजुरा तालुक्यामध्ये, तिथे कॉटन, सोयाबीन आणि मिरची असे महत्वाचे तीन मेजर कॅश क्रॉप आहे. त्यामध्ये कॉटन आणि सोयाबीन या पिकाला नफा मिळण्याच्या बाबतीत बऱ्याच अडचणी आम्हाला जाणवत होत्या. मिरची हे असं एक पीक आहे, मसाल्यांचं पीक आहे, त्यामध्ये चांगल्या प्रकारचा नफा शेतकऱ्यांना मिळू शकतो असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळे सुरुवातीला विविध शेतकरी उत्पादक कंपनीचा अभ्यास करत असताना आम्हाला लक्षात आलं की चार पाच पिकांना सुरुवातीला घेऊन काम करण्यापेक्षा लिमिटेड एक दोन शेतांना पिकांना घेऊन काम केलं तर खूप चांगल्या प्रकारचं काम होऊ शकतं. त्यामुळे आम्ही मिरची हे पीक निवडलं. त्याचं कारण असं की आमच्या भागामध्ये ते एक महत्वाचं पीक आहे आणि दुसरं कॉटन आणि सोयाबीन या दोन्ही पिकांपेक्षा मिरचीला चांगला बाजारभाव आहे. ज्यावेळी आम्ही मार्केटचा अभ्यास केला त्यावेळी आम्हाला लक्षात आलं की मिरची पिकामध्ये भारत जगामध्ये सगळ्यात नंबर वन आहे. मी लाल मिरचीची बोल बद्दल बोलतोय. लाल मिरचीमध्ये भारत हा number one producer, number one consumer आणि नंबर वन एक्सपोर्टर आहे. त्यामुळे आम्हाला डोमेस्टिक आणि परदेशात सुद्धा याची मागणी अशी आहे वाटली. त्यासाठी आम्ही मिरची पिकामध्ये कामाला सुरुवात केली आणि मिरची पिकाची संपूर्ण मूल्य साखळी आपल्याला पारदर्शक आणि सक्षम बनवणे हे आमचं त्यामागे उद्देश होतं.
इथे कृषी निविष्ठा, पीक योजना, शेती संबंधित माहिती, बाजार जोडणी अशा सर्व सेवा शेतकऱ्यांच्या सोयीसाठी उपलब्ध आहेत. या व्यतिरिक्त मसाला प्रक्रिया केंद्र, शेतकरी सुविधा केंद्र, फार्म लॅब, नर्सरी रोपवाटिका, कृषी वाचनालय आणि नियमित कृषी आधारित कार्यशाळा व प्रशिक्षण आयोजित करण्यात येतात.
प्रत्येक गोष्टीची जर शेतीमध्ये काय काय लागतं किंवा शेतीतल्या काय काय समस्या आहे, ह्या समस्या आम्हाला सोडवून सांगितल्या आहेत. त्याच्याबद्दल आम्हाला कृषक स्वराज नर्सरी, नर्सरीमध्ये रोपे कसे तयार करतात, रोपांचं वैशिष्ट्य काय, रोपं कसे टिकतात, याच्याबद्दल सुद्धा कृषक स्वराजनी आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर कृषक स्वराजनी जैव जे बनवलेलं आहे <clears throat> ते सुद्धा आम्हाला दिलं. ट्रायको यावेळेस आता ट्रायकोडर्मा पण आम्हाला कृषक स्वराजनी तयार करून दिलेला आहे. आणि कृषक स्वराजच्या सर्व टीमनं आम्हाला आमच्या बांधावर येऊन गायडन्स दिलेला आहे की मिरची पिकात काय काय समस्या येतात, त्याच्यावर हा उपाय केलेला पाहिजे, हे सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे त्यांनी.
काही गोष्टी लागणाऱ्या ह्या आमच्या कास्तकाराच्या बांधापर्यंत येत नव्हत्या, पण आज येत आहे बांधापर्यंत. आणि त्याच्यामध्ये कसं जैविक शेती सगळ्या गोष्टी शेत्या करत आम्ही, पण आधुनिक पद्धतीच्या पहिले नव्हत्या, आजच्या पद्धतीनुसार शेत्या करायला लागल्या आपण. आणि यासाठी काही बेनिफिट जास्त मिळाला आमच्या त्याच्यात. आजचं मार्केट कसं क- कृषी स्वराजमध्ये आमच्याकडे कास्तकारांच्या माल जाग्यावरून खरेदी होत आहे. पहिलं बाजारपेठेतले नागपूरला विक्री चालू होती आमची, आज ती विक्री बंद झाली आहे. घरून चालला माल आम्हाला, तो एक फायदा आम्हाला भरपूर होत आहे.
शेतकऱ्यांपर्यंत गुणवत्तेची, चांगल्या गुणवत्तेची आणि चांगल्या दर्जाची उत्पादने पोहोचली पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना लेबल क्लेम काय असतो, न- कोणत्या वेळेस काय निविष्ठा वापरायच्या, ह्या सर्व गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचावा हा आमचा कृषक स्वराज शेतकरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून प्रयास सुरू असतो.
ती सर्वात आधी तर जमिनीवरचे पूर्ण रोपं लावत होते आणि आम्हाला असं लक्षात आलं की मिरचीचं उत्पादन वाढीसाठी मिरचीचं ट्रे कोकोपीटचं रोप हे एकमात्र उपाय आहे असं वाटत होतं. त्यामुळे आम्ही नर्सरीचा उपक्रम हा चालू केला. एकतर आपण शेतकऱ्याला बांधावरची नर्सरी एक छोटीशी आपण राबवतोय आणि त्याला लागणारं सगळं साहित्य हे कृषकमधून मिळवून दिलं जातं शेतकऱ्याला. ट्रे आहे, कोकोपीट आहे, शेडनेट नेट आहे, या सगळ्या गोष्टी एकतर ते शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि दुसरं म्हणजे एक स्वस्त दरामध्ये आणि मजबूत सशक्त रोप हे आम्ही तयार करून शेतकऱ्याला देतो.
कृषक स्वराजमधून आम्ही आज गेल्या वर्षीपासून प- याच्या पहिलेही नेत होतो, पण गेल्या वर्षी जास्त, म्हणजे पहिलं मिरचीचं किट रोपटं तयार करायसाठी किट तयार केली, त्याच्यानंतर रोपटं तयार झालं, त्याच्यानंतर पूर्ण औषधी, ते पूर्ण ते त्यानं ते दिलेलं फुलविक असं औषध आणि भूमी हुमिक ॲसिड हे आम्ही असं सोडलेलं आहे ड्रीपद्वारे मिरचीला. मिरची छान पिकली गेल्या वर्षी, तीन एकरामध्ये नव्वद क्विंटल मिरची झाली. त्याच्या परीने आज चालू आहे. आता यावर्षी पुन्हा आता सुरू करणार आहोत हे.
राजुरा तालुक्यात सुमारे दीड लाख क्विंटल लाल मिरच्या तर एक लाख क्विंटल हिरव्या मिरच्यांचं उत्पादन होते. भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या मालाचे आयुष्य वाढवण्यास त्यांनी एक पर्यावरणपूरक शीतगृह उभारलंय.
आमचे ग्राहक हे हॉटेलचे आहे, कॅटर्सचे आहे, मेसवाले ग्राहक आहे आणि हे रिटेल ग्राहक पण आहे, हे सिटीमधले ग्राहक आणि आम्ही हे एक्झिबिशनच्या माध्यमातून आम्ही सेल केलेले आहे.
मी वैशाली संतोष काटवले, अ, मी कृषक स्वराजची संचालक म्हणून आहे आणि प्रोसेसिंगचं काम माझ्याकडे आहे आणि मी पॅकेजिंगचं, मसाला पॅकेजिंग पॅकेजिंगचं काम, रंग, गंध आणि चव यांना टिकवून कसं ठेवता येईल आणि ग्राहकापर्यंत चांगल्यात चांगल्या पद्धतीनं कसं पो पोहोचवता येईल याची मी प्रयत्न करते याच्यासाठी.
दोन हजार एकवीस साली ब्लॅक थ्रिप किडीचा प्रादुर्भाव नियंत्रित करण्यासाठी त्यांचे अभियांत्रिकीचे शिक्षण उपयोगी ठरले. त्यांनी मिरचीवरील घातक फुलकिड्यांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी संशोधन केले आणि निळा प्रकाश सापळ्याची निर्मिती केली.
टेक्नॉलॉजीच्या लेवलला इथं फक्त ग्राउंड लेवलला ट्रॅक्टर हाच एक टेक्नॉलॉजी मधला सगळ्यात मोठा बदल आहे. अं, त्याच्यानंतर इथं ड्रोननी आता फवारणी करणं हा एक नवीन कन्सेप्ट आहे. तो ऍक्सेप्ट करणं खूप कठीण आहे शेतकऱ्यांना, पण तो अं, झाला पाहिजे. मग नॅनो टेक्नॉलॉजी जे खतं आहे ते वापरणं खूप गरजेचं आहे. पन्नास किलोची बॅग नेण्यापेक्षा एक लिटरची बॉटल नेणं हे किती सोपं आणि अं, स्वस्त आहे हे अं, समजणं गरजेचं आहे.
करणारा शेतकरी हा औषध खातोय स्वतः, म्हणजे पंपनी स्प्रे करता वेळेस. आणि ड्रोन ह्यासाठी की ड्रोन हे बाहेरून अं, चालवलं जातं, म्हणजे आपल्या अंगावरती ते औषध पडत नाही. आणि जेव्हा लेबर कॉस्ट, टाईम यात विचार जर करतो म्हटलं तर ड्रोन योग्य आहे, ज्याची कॉस्ट पुरेशी आहे आणि टाईम पण खूप कमी वेळात होऊन जातो स्प्रे.
या सगळ्या प्रयत्नाला महाराष्ट्राचं कृषी विभाग, नाबार्ड आणि इतरही वेगवेगळ्या प्रकारच्या सहकारी संस्था आम्हाला मदत करते आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप चांगल्या प्रकारे पाठिंबा मिळतो आहे.
त्यांना सक्षम करण्यापर्यंत वेळोवेळी त्यांचा त्यांच्या कामांचा आढावा घेऊन त्यांना सतत सतत प्रेरणा देण्यासाठी काम करत आलेले आहे. यासाठी एम सी डी सी म्हणजेच महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ह्या संस्थेला सी बी बी ओ म्हणून त्या संस्थेची नेमणूक केलेली आहे आणि त्यांच्यामार्फत विविध उपक्रम फार Krushak Swaraj Farmers Producer Company यांच्या समवेत राबवण्यात येत आहेत.
कृषक स्वराज या एफ पी ओला Spice Board of India, Chandrapur जिल्हा कृषी विभागाने उत्कृष्ट शेतकरी उत्पादक कंपनी, दोन हजार तेवीसच्या कृषीथॉन आदर्श शेतकरी उत्पादक कंपनी अशा अनेक पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. अनेक वृत्तपत्रांनी देखील त्यांच्या कामगिरीची दाखल घेतली आहे. हा प्रवास दिसतो तितका सोपा नाही. चला जाणून घेऊया एफ पी ओची स्थापना केल्यानंतर कुठली आव्हाने असतात.
एक महत्त्वाचं चॅलेंज हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. सो सुरुवातीच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर फार महत्त्वाचं असतं, पण इन्फ्रास्ट्रक्चर हे एकदमच पहिल्या वर्षी आपल्याला बिल्ड करता येत नाही. तर इन्फ्रास्ट्रक्चर एक महत्त्वाचं चॅलेंज आहे, जे सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. दुसरं एक महत्त्वाचं चॅलेंज हा एक मार्केटचा आहे. आम्ही रिमोट लोकेशनला काम करत असतो, त्यामुळे मार्केटपर्यंत आमचे सगळे प्रोड्यूस घेऊन जाणं हे एक महत्त्वाचे चॅलेंज आमच्या समोरचं आहे. तिसरं एक महत्त्वाचं चॅलेंज जो आहे फंड, की ॲग्री सेक्टरमध्ये काम करत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणात फंड पाहिजे असतो आणि उत्पादक कंपनी ही शेतकऱ्यांची कंपनी आहे. सो शेतकऱ्यांनी स्वतः उभी केलेली आहे, शेतकऱ्याकडे स्वतः फंड नाही आहे, त्यामुळे फंड एक महत्त्वाचं चॅलेंज आहे. त्यानंतर टेक्नॉलॉजी. आम्ही ज्या ग्रामीण भागात काम करतो तर ॲग्रिकल्चरमध्ये सुधारणा करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर करणं गरजेचं आहे, पण रिमोट लोकेशनला टेक्नॉलॉजी सगळ्यात शेवटी पोहोचत असते. तर टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस करणं आणि फार्म ॲक्टिव्हिटीज इफिशियंट करणं हे महत्त्वाचं चॅलेंज आमच्यासमोरचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज हे की स्किल्ड ह्युमन रिसोर्स, ज्याला आपण सक्षम मनुष्यबळ म्हणू शकू, तर सक्षम मनुष्यबळ आमच्यासोबत जोडणं आणि त्यांना सोबत घेऊन आम्ही शेतीचे प्रश्न सोडवणं हे एक महत्त्वाचं चॅलेंज आहे. कारण ग्रामीण भागामध्ये मनुष्यबळांची मो प्रचंड मोठ्या प्रमाणात वाताहत आहे. तर या महत्त्वाचे चॅलेंजेस आमच्यासमोरचे सध्या आहेत.
कृषक स्वराजची यशोगाथा ही समृद्धी, समर्पण आणि सातत्याने मेहनतीची कथा आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, शेतकऱ्यांची एकता आणि त्यांच्या जिद्दीने आज या संस्थेने कृषी क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केला आहे.